नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ढोकळ्यासोबत खाण्यासाठी जी एक वेगळ्या प्रकारची चटणी असते ती आज आपण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे, तसेच ढोकळ्याचे दोन काप इथं मी टाकून घेणार आहे. ढोकळ्याच्या चटणीमध्ये ढोकळ्याचे काप हे वापरले जातात. तसेच तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे, एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे, तीन ते चार लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे, तसेच एक आल्याचे आल्याचा तुकडा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता पाणी न टाकता आपल्याला मिक्सरमधून याचे वाटण करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आप वाटण आपले झालेले आहे. आता पाणी थोडे पाणी टाकून आपल्याला ही चटणी मिक्सरमधून पुन्हा वाटून घ्यायची आहे. ढोकळ्यासोबत खाण्यासाठी अशा पद्धतीची चटणी ही बनवली जाते. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपली आपली ढोकळ्याची चटणी इथं बनवून तयार झालेली आहे. आपण पण बघू शकता टेक्चर देखील फार आपले छान आलेले आहे. ही चटणी काळी देखील पडत नाही. ही चटणी मी इथं वाटीमध्ये काढून घेणार आहे. अगदी छान प्रकारे टेस्टी अशी ढोकळ्यासोबत खाण्यासाठीची ही चटणी बनवून तयार होते. आपण बघू शकता. आपण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आपण एकदा ही चटणी घरी नक्की बनवून बघा. ढोकळ्यासोबत खाण्यासाठी ही चटणी छान लागते. आणि ही चटणी आपल्याला कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अगदी छान प्रकारे आपली ढोकळ्यासाठी ढोकळ्यासोबत खाण्यासाठीची चटणी ही बनवून तयार होते. आवडल्यास माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.